गाईज गुड मॉर्निंग, कसे आहात? तर मी रोज माझ्या डेली ब्लॉग्स तुमच्यासोबत शेअर करत असते, डेली व्हिडिओज अपलोड करत असते. तर आज मकर संक्रांत आहे, तर म्हटलं चला आज पण डेली ब्लॉग तुमच्यासोबत, आजचं दिवसभराचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करावं. तर इथं मी आवरून घेतलेलं आहे, म्हणजे मी फ्रेश झाली आता, आंघोळ वगैरे केली. मग त्याच्यानंतर मी पुरणपोळीचा स्वयंपाक करणार आहे, तर त्यासाठी मी डाळ लावून घेणार आहे. तर मी इथं कुकर घेतला आहे डाळ लावण्यासाठी, लावून घेतलेला आहे. आणि आता मी देवपूजा करणार आहे, कारण जोपर्यंत डाळ तां आणि भात आपला होतो तोपर्यंत मी कुकर लावून सॉरी तोपर्यंत मी देवपूजा करून घेते, म्हणजे पटपट सगळी कामं उरकतील. शिट्टी होती कुकरची, तोपर्यंत मी ना देवपूजा करून घेते, म्हणजे आपलं पटकन एक एक कामं कंप्लीट होतील. जिथं मी देवपूजा करते. आणि सणसुद्धा आहे आणि मला रोजच सवय आहे की उंबरे पुजायचे, दारात रांगोळी काढायची. तर मी आत्ता दारात रांगोळी काढून घेते. आणि हळदी कुंकवाचं लेपन द्यावं असं म्हणतात की घरातमध्ये नकारात्मक ऊर्जा येत नाही, म्हणून मी इथं हळदीचं लेपन देते. आणि आज सण पण आहे आणि घराला शोभा पण येते, म्हणून मी आज इथं हळद हळद आणि त्याच्यामध्ये पाणी असं मिक्स करून लेपन देते हळदीचं. ॲक्च्युली ते फरशीमध्ये बसत नाही आहे, पण ते सुकलं ना की मग ते लेपन छान दिसतं. आणि मग नंतर मी त्याच्यावरती रांगोळी काढली आहे. मला पर्सनली खूप आवडतं ही गोष्ट करायला. आणि दी सु ते काही असं दिसतंय. मग नंतर मी उंबरा पुजून घेतला आणि उदबत्ती वगैरे लावली आणि रांगोळी काढून घेतली मी. तुम्ही पण असं करत जा. आणि त्याच्यानंतर मा ह्यांच्या मित्रा मित्र आलेले, त्यांचे फ्रेंड्स आले होते आणि इथं मी माऊला पण घेऊन आले होते. तर माऊ मला थोडंसं काम करण्यात डिस्टर्ब करत होती, पण काय माहिती माझं अटेन्शन तिच्याकडेच जातं, म्हणून मग मी नंतर पोहे वगैरे केले, माऊला पण पोहे खाऊ घातले. ती ती खाते, म्हणजे तिला सवय आहे असं चारलं की ती नखरे करत नाही, आणि मला पण चारायला खूप छान वाटतं. मग मी तिला खायला घातलं, त्यांना पोहे वगैरे दिले आणि ते कामावरती गेले. मग मी नंतर इथं आवरून घेत आवरून घेतलं आणि मग संक्रांती आणल्या होत्या, मग त्या संक्रांती पुजून घेतल्या, कारण थोडंसं वाण सामान माझ्याकडं नव्हतं, म्हणून मी देवपूजा झाल्यानंतर मी थोडंसं सामान वगैरे आणलं आणि मग नंतर संक्रांती पुजून घेतल्या. मग इथं तुम्ही बघू शकता मी संक्रांती पुजतीये. मला एवढं जास्त त्यातलं काही माहिती नाही आहे, पण जेवढं माहिती आहे तेवढ्यात मी संक्रांती पुजून घेतलं. आणि असं म्हणतात की त्या झाकून ठेवाव्या नंतर, मग मी तसंच ते झाकून ठेवलं आणि बाकी मग आमटीची वगैरे तयारी केली. तोपर्यंत माझं डाळ आणि तांदूळ झालं होतं. नंतर मग ॲज अ मेकअप आर्टिस्ट मला त्यांनी मेकअपसाठी बोलवलं होतं, तर मी इथं त्यांची पहिल्यांदा पटकन हेअरस्टाईल घालून घेत होते आणि नंतर मी त्यांचा मेकअप केला. असे माझे आज दोन तीन ऑर्डर होते. नंतर या पण आलत्या माझ्याकडे मेकअप करायला, या आमच्या सोसायटीमध्येच ताई राहतात, तर यांचा मेकअप मी करून दिला आहे. तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरंच जर तुम्हाला क्लासेस करायचे असतील तर मला नक्की मे कॉमेंटमध्ये सांगा. माझे ऑनलाईन क्लासेस पण चालू आहेत. आणि नंतर मी स्वतःचा मेकअप करण्यासाठी त्या ताईकडे गेले होते. ती ताई पण मेकअप आर्टिस्ट आहे, तर ती ताई माझा मेकअप करत होते आज. आणि मी त्याच्यासाठी पूर्ण फेस क्लीन वगैरे करून घेतला. मग नंतर त्या ताईंनी पण थोडंसं मला प्रायमरचं वगैरे ॲप्लिकेशन करून पटकन छान असा मेकअप करून दिला. तुम्हाला तुम्ही तुमच्या स- ह्यावेळेसची संक्रांत कशी सेलिब्रेट केली, तुम्ही काय म मज्जा केली, मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आपण थोड्याशा गप्पा मारूयात कमेंटमध्ये. आणि तिचा मुलगा कसा मला कसा माझ्याकडे बघत होता. ॲक्च्युली त्याला खूप छान वाटतं की मी ब्लॉगिंग करते, तर तो सारखा माझ्या कॅमेऱ्यामध्ये यायचं ट्राय करत असतो. तर मी पटकन इथं असा मेकअप करून घेते आहे त्यांच्याकडून. आणि फायनली माझा मेकअप तयार झाला आहे. कसा वाटतोय मला नक्की सांगा, मी छान तर दिसतीये का? आणि नंतर मी पटकन वौसायचं ताट घेतलं. या ताटात हे सगळं सामान घेतलं, जसं की वौसा, ते छोटे संक्रांती वगैरे घेतलं. आणि ह्या संक्रांतीमध्ये असे सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्मोजन्मी वौसा असं म्हणत त्यांनी माझ्या मला असं ववसलं. खूप छान वाटलं मला. आणि मला आपलं ट्रेडिशन खूप छान आवडतं. तुमच्याकडे असंच असतं का? आणि त्याच्यानंतर मी पण त्यांना ववसलं. ॲक्च्युली मला ते बोलता येत नव्हतं, पण त्या मला शिकवत होत्या की असं असं बोलायचं असतं, म्हणून मी तसंच बोलत होते आणि तसंच करत होते. जे मला ते सांगत होते की आपली रीत अशी आहे आणि ते असं आपल्याला करायचं आहे, तर मी असं त्यांच्यासोबत करत होते. आणि मला हे खूप करताना मज्जा येत होती आणि खूप छान वाटत होतं ते बोलायला आणि ते ट्रेडिशन सेलिब्रेट करायला पण मला खूप छान वाटत होतं. आणि मी सारखा कॅमेरा काढत होते, तर त्यांना असं वाटत होतं की मी यूट्यूबवरती ब्लॉग टाकते, म्हणून ते सगळे माझ्या कॅमेऱ्यामध्ये हाय करायला आले. आणि हे सगळे मेंबर्स जे आहेत ते सगळे माझ्या सोसायटी मेंबर्स आहेत. खूप छान आम्ही राहतो, सगळे ट्रेडिशन आम्ही सोबत सेलिब्रेट करतो. आणि खूप म माझ्या जवळच्या मैत्रिणी आहेत जे आज थोडेफार प्रॉब्लेम्समुळे ते आलेले नाही आहेत, पण या मी यांच्यासोबतही आज खूप एन्जॉय केला आहे. रील्स बनवल्या आहेत आणि व्हिडिओज बनवले आहेत. खूप म्हणजे खूप मज्जा आली मला. मी आज सेलिब्रेट खूप छान केला आजचा सण सेलिब्रेट. त्याच्यानंतर सोसायटीतल्या त्या आंटी आहेत, त्यांनी आम्हाला बोलवलं होतं. त्यांच्याकडे विडे घेण्याची पद्धत आहे, आमच्या घरी नाही आहे, खूप लोकांच्या घरी असते, खूप लोकांच्या घरी नसते. तर ह्यांच्या घरी ती विडे घेण्याची पद्धत होती, तर आम्ही तिथं विडे घेण्यासाठी गेलो होतो. तुमच्याकडे पण विडे असतात का नाही मला कमेंटमध्ये सांगा. आणि कसा वाटला आजचा माझा व्लॉग तो पण मला नक्की कळवा. तुमचं प्रेम असंच माझ्यासोबत राहू देत. नंतर मी सुद्धा त्यांच्या त्यांना ओटीत त्यांच्या विडे दिले आणि ती एक रीत असते बोलायची, त्यांनी मला शिकवली होती, ती मी बोलली. तुम्ही बघू शकता इथं मी खूप छान बोलली आहे.
हा,
सीतेचा वौसा, रामाचा वौसा, आला नगरात, घे पदरात, घेती राणी कोणाची.
रामाचा वसा आला नगरात देते राणी विजय करण्याची देते राणी कोणाची.
हॅलो गाईज, तर मी खूप थोडीशी थकलेली आहे. मी आली आहे वौसून, वौसाला गेले होते, तर मी वौसून आली आत्ता. आणि हा माझा लुक तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता माझा पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे. मी म्हणजे मी जास्त तुम्हाला शो नाही करू शकत आहे, कारण काय झालंय ना ॲक्च्युअलमध्ये मी इतके घाईत होते त्याच्यामुळे मी शूट करू शकत नव्हते. काही गोष्टी शूट नाही करू शकले कारण मला खूप फास्ट करायचं होतं. आणि ऑलमोस्ट चार वाजताचाच संक्रांतीचा म्हणजे व्यवसायाचा आज मुहूर्त फक्त चार वाजेपर्यंतचाच होता, तर मी कंप्लीट व्हिडिओ नाही घेऊ शकलेले. तर मी वौसून वगैरे जाऊन आली आहे. तर तुम्ही बघितलं असेल की वौसून आल्यानंतर सुद्धा मी आमच्या इथे एक आहे सोसायटीमध्ये एक आंटी आहे, त्यांच्याकडे विडे घ्यायची पद्धत आहे, तर मी ते विडा घ्यायला गेले. सो त्याच्यामुळे मला आणखीनच जास्त उशीर झाला. पण मी आता फ्री झालेली आहे आणि स्वयंपाक वगैरे तर सगळा केलेलाच आहे. तर मला माझ्या चॅनलला तुम्ही पूर्ण बघितलं, माझा व्हिडिओ कंप्लीट केला तर खूप खूप thank you. असंच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा असाच सपोर्ट माझ्यासोबत राहू राहू देत. आणि तुम्हाला तुम्ही जे लाईक करता, शेअर करता, सबस्क्राईब करता ते तुमच्यासाठी तरी फ्री आहे, पण त्याचा एक लाईकचा, एक सबस्क्राईबचा मला खूप जास्त सपोर्ट होतो. निदान आपण सपोर्ट तरी करू शकतो. तर मराठी माणसाला सपोर्ट नक्की करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन चॅनलसाठी मला सपोर्ट करत, नवनवीन ब्लॉगसाठी मला सपोर्ट करत राहा. तर भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा. Bye bye.